महाराष्ट्रामध्ये ही लोकशाही आहे की हुकुमशाही आहे, हा आज आम्हाला पडलेला प्रश्न आहे.
का बरं तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहत नाही? आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती सोयाबीन या पिकाचं नुकसान झालंय.
मुलींना वेगळं प्रेशर असतं घरून, हे तुम्हाला वेगळं सांगण्याची काही गरज नाही. आणि तशा परिस्थितीत जर मुली ऍडमिशन घेत असतील पीएचडी ला आणि शासन जर आमच्याशी असं वागत असेल तर मुलींनी शिक्षण घ्यायचं की नाही, मुलींनी बाहेर पडायचं की नाही? मग एक काम करा तुम्ही, मग पीएचडी ला ऍडमिशन नकाच करू मुलींचे, कशासाठी करता? माझं सरळ सरकारला म्हणणं असं आहे की मुलींची जर प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला मुलींना प्रोत्साहनही द्यावे लागेल. तुम्हाला फक्त पैसे देऊन चालणार नाही, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा सपोर्ट मुलींना करावा लागेल.
तर आमचं म्हणणं एकच आहे की ही जी फेलोशिप जी संस्था तुम्ही स्थापन केल्यात, Mahajyoti असेल, सारथी असेल, बार्टी असेल, या संस्था स्थापन कशासाठी केल्यात हा आमचा प्रश्न आहे आज.
पुण्यापासून थेट मंत्रालयावरती मुंबईला त्या ठिकाणी हे सर्व मुलं असतील, मुली असतील, सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी पायी चालून त्या ठिकाणी अ, सरकारला जागवण्याचं त्या ठिकाणी काम करणार आहेत.
सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठं आहे हो, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो. या लोकशाहीर वामनदादांच्या कवितांच्या ओळी आहेत आणि आज या तंतोतंत लागू पडतात. माझ्यासोबत तुम्ही बघत आहात की माझ्या पाठीमागे सीपी ऑफिस आहे आणि सीपी ऑफिसच्या समोर काही मुलं इथं काही विद्यार्थी आंदोलन करत आहेत. हे विद्यार्थी असे तसे नाहीत, म्हणजे ग्रॅज्युएशन पास होऊन किंवा मास्टर्स कंप्लीट करून इथे आंदोलन करत आहेत तर असं काही नाहीये. हे मुलं एकदम म्हणजे जी पीएचडी स्कॉलर असतात आणि जी रिसर्च करतात आणि आपल्या देशाला रिसर्च करून एका नव्या आयामापर्यंत पोहोचवण्याचं जे स्वप्न बघत असतात, अशी विद्यार्थी माझ्या पाठीमागे आहेत, माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मागे गुडलक चौकामध्ये झालेलं आंदोलन आपल्या सगळ्यांनाच माहित असेल की गुडलक चौकामध्ये या फेलोशिपच्या मागणीला घेऊन जी सारथी, बार्टी आणि महाज्योतीची फेलोशिप आहे, या फेलोशिपच्या मागणीला घेऊन आपली ही ऍग्रिकल्चरची जी विद्यार्थी आहेत ही आंदोलन करत होती. आणि नंतर चंद्रकांत पाटील जे आहेत आपले राज्याचे मंत्री, त्यांनी तिथे व्हिजिटही केली होती. त्यांनी व्हिजिट करून भेट देऊन त्यांनी सांगितलं होतं, आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमचा प्रश्न मार्गी लावू. परंतु हा प्रश्न नेमका मार्गी लागलाय का आणि विद्यार्थ्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत तर आपण समजून घेणार आहोत. आमच्यासोबत ऍग्रिकल्चरची विद्यार्थी आहेत. दादा, काय सांगणार, म्हणजे तुम्ही चंद्रकांत पाटील तुमच्याकडे आले, नंतर तुम्ही एवढ्या पावसामध्ये आंदोलन, तुम्ही जे सगळं आंदोलन केलं, आम्ही सगळे डोळ्यानं पाहिलं, पण चंद्रकांत पाटील आल्यानंतर त्यांनी जी काही आश्वासन दिली ती आश्वासन पूर्ण झालीत का?
अ, आम्हाला त्या ठिकाणी चंद्रकांत दादा पाटील जे आहेत, आपले जे मंत्री साहेब आहेत, यांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की मी तुमचा जो मुद्दा आहे तो येत्या कॅबिनेटमध्ये मांडतो. पण अ, त्या ठिकाणी इमर्जन्सी सिच्युएशन अशी आली की शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं, फ्लडिंग आलं आपल्या महाराष्ट्रामध्ये, आम्ही समजून घेतलं, एक कॅबिनेट नाही, दुसरी नाही, तिसरी नाही, कधीतरी आमचा मुद्दा त्या ठिकाणी उचलण्यात येईल. परंतु तरी सुद्धा मागच्या दोन तीन कॅबिनेटमध्ये तो मुद्दा आमचा काही पु- पुढे आला नाही. आणि त्या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की शासनाने आमच्या हातावर तुरी दिलेल्या आहेत. आम्हाला आमचा जो मुद्दा आहे तो त्यांनी मान्य केला नाही आणि त्यामुळे आम्हाला पुन्हा एकदा आंदोलनाचा जो पावित्र्य आहे तर तो घ्यावा असं आज आमची भूमिका आहे.
सारथी, Mahajyoti आणि बार्टी, म्हणजे मागे पण बातम्या येत होत्या की समाज कल्याणचा निधी जो आहे तो वेगळ्याच अं, म्हणजे अर्थ अर्थ मंत्रालय जे आहे ते आपल्या अजित पवारांकडे आहे आणि त्यांनी अं, समाज कल्याणचा जो निधी आहे तो म्हणजे अं, वेगवेगळ्या कामामध्ये वापरासाठी आणलेला आहे. तर म्हणजे अं, एकीकडे विद्यार्थ्यांची म्हणजे अशी फसवणूक करायची आणि दुसरीकडे आम्ही म्हणायचं की आम्ही हा हे जे सरकार आहे हे विद्यार्थ्यांचं सरकार आहे किंवा शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि तुमचा म्हणजे प्रामुख्याने शेतीवरतीच सगळे तुमचे जे काही प्रबंध आहेत, रिसर्च आहे, तर हा शेतीवरचा रिसर्च आहे आणि शेतीचा कळवळा असणारं सरकार तुमच्यासोबत असं का वागत असावं?
हा प्रश्न तर खरं तर आपले मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांनाच तुम्ही हा विचारावा की का बरं तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहत नाही. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती सोयाबीन या पिकाचं नुकसान झालंय. तर सोयाबीनचं साधारणपणे एकशे दहा ते एकशे वीस दिवसाचे वाहन त्या ठिकाणी शेतकरी आज वापरतायत. आज हे जे विद्यार्थी ते इथे उपस्थित आहेत हे सगळे संशोधक विद्यार्थी आहेत कृषीचे. आमच्याकडे असे काही वाहन आहेत तर ते ऐंशी दिवसामध्ये देखील येतात आणि ते जर का कमी कालावधीचे जर का वाहन वापरले असते तर आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज आपल्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू नसते. आज त्यांचं सोयाबीन पीक त्यांच्या हातामध्ये असतं, काही प्रमाणात कोईना त्यांचं नुकसान कमी झालं असतं. तर संशोधनावरती त्या ठिकाणी सरकारने भर टाकावा आणि त्या संशोधनावर भर टाकल्यानंतर तिथून पुढे शेतकऱ्यांचं कल्याण आम्ही विद्यार्थी, आम्ही संशोधक विद्यार्थी कशा पद्धतीने करतो ते तुम्ही नक्की त्या ठिकाणी याच्या अगोदर डॉक्टर एम एस स्वामीनाथन असतील ज्यांनी या देशाला हरित क्रांती दिली, त्यांच्या माध्यमातून नक्कीच या देशाने बघितलेलं आहे.
तुम्ही बघत आहात की इथे म्हणजे यांच्या आपल्या आपले जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांमध्ये मुली सुद्धा उपस्थित आहेत आणि मुलींचं पीएचडी पर्यंत शिक्षण घेणं किती अवघड असतं आणि म्हणजे घरातून बाहेर पडल्यानंतर अं, शिकण्यासाठी मा- म्हणजे बॅचलर्स आणि बीए एम ए या शिक्षणापर्यंत पोहोचणं किती कठीण असतं हे मुलींनाच माहित आहे. आणि इथे आपल्यासोबत मुली पण आहेत ज्या पीएचडी स्कॉलर किंवा रिसर्चर, ज्या रिसर्च करतायत आणि ज्यांना फेलोशिप फेलोशिपसाठी ज्या पात्र आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया की म्हणजे एवढ्या सगळ्या अड- अडचणींचा सामना करून तुम्हाला यावं लागतं पुढे आणि नंतरही अशा प्रकारच्या अडचणींना फेस करावं लागतं, तर काय सांगाल?
मला असं म्हणायचंय सर की आम्ही बीएससी केली, बीएससीच्या ऍडमिशन नंतर आम्ही एमएससी साठी एंट्रन्स दिली. असंही नाही का आम्हाला डायरेक्ट ऍडमिशन मिळालं. एमएससी पास झाल्यानंतर आम्हाला पीएचडी एंट्रन्स द्यावी लागली आणि त्या पीएचडी एंट्रन्स मध्ये सुद्धा जे टॉपचे दहा विद्यार्थी असतील प्रत्येक डिपार्टमेंटचे, तर फक्त त्यांनाच ऍडमिशन मिळते. मग एवढ्या कमी जागांवरती जेव्हा आपल्याला निवडून यायचं तेव्हा विद्यार्थ्यांना खूप कष्ट घ्यावे लागतात, त्या गोष्टीचा अभ्यास करावा लागतो. मुलींना वेगळं प्रेशर असतं घरून, हे तुम्हाला वेगळं सांगण्याची काही गरज नाही. आणि तशा परिस्थितीत जर मुली ऍडमिशन घेत असतील पीएचडी ला आणि शासन जर आमच्याशी असं वागत असेल तर मुलींनी शिक्षण घ्यायचं की नाही, मुलींनी बाहेर पडायचं की नाही? मग एक काम करा तुम्ही, मग पीएचडी ला ऍडमिशन नकाच करू मुलींचे, कशासाठी करता? माझं सरळ सरकारला म्हणणं असं आहे की मुलींची जर प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला मुलींना प्रोत्साहनही द्यावे लागेल. तुम्हाला फक्त पैसे देऊन चालणार नाही, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा सपोर्ट मुलींना करावा लागेल. त्यामुळे मला असं म्हणायचं शासनाला की लवकरात लवकर त्यांनी फेलोशिपचा निर्णय घ्यावा आणि मुलींना प्रोत्साहन द्यावं. धन्यवाद.
दोन हजार एकवीस बावीसचा जो काही प्रश्न होता त्यावेळेस पण लोक त्यावेळेस पण मुलांना विद्यार्थ्यांना आंदोलन करावं लागलं आणि त्यांची सातशे एकवीस विद्यार्थ्यांची सरसकटची मागणी जी होती ती पूर्ण झाली होती. आज या विद्यार्थ्यांची तीच मागणी आहे की दोन हजार तेवीस चोवीस जे काही फेलोशिप धारक आहेत किंवा फेलोशिपसाठी जे पात्र आहेत त्यांचीही त्याच बेसिसवर यांनाही त्याच बेसिसवर फेलोशिप भेटली पाहिजे. काय सांगाल?
अ, सर, आमची ऍडमिशन दोन हजार तेवीस चोवीस बॅचची आहे, पण असा कोणताही जी आर नव्हता की आमच्या वेळेस कोणते निकष लावले होते. सरकारने अजून कोणती ऍड काढली नाही. आमची तर पहिली मागणी हीच होती की सरकारने जाहिरात काढावी, कारण की आज आमचे दोन वर्ष झालेले आहे, रिसर्च संपत आला, पण अजून सुद्धा कोणतीही ऍड आली नाही. तर आमच्या ज्या दोन बॅच आहेत, तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस, पहिले सरकारने याची ऍड काढावी आणि असा कोणताही जी आर नाही की त्यामध्ये निकष लावलेला आहे, तर जे आमच्या सिनियरला दिलं त्याचप्रमाणे आम्हाला पण सरसकट फेलोशिप देण्यात यावी.
आपल्या देशाचं सरकार म्हणते की आम्ही शिक्षणावर सर्वात जास्त खर्च करत आहोत आणि या विद्यार्थ्यांना फेलोशिप पासून वंचित ठेवलं जात आहे. आपल्यासोबत काही अजून विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तुमचा कोर्स कुठ म्हणजे तुमचा रिसर्चचा पेपर काय आणि तुम्ही काय करता?
मी परभणी कृषी विद्यापीठामध्ये पीएचडी फर्स्ट इयरला आहे. तर आमचं म्हणणं एकच आहे की ही जी फेलोशिप जी संस्था तुम्ही स्थापन केल्यात, Mahajyoti असेल, सारथी असेल, बार्टी असेल, या संस्था स्थापन कशासाठी केल्यात हा आमचा प्रश्न आहे. आज पडलाय आज आम्हाला. तुम्ही इत- एवढ्या एवढ्या मोठ्या बिल्डिंग बांधून एवढे लाखो करोडो रुपये खर्च केलाय, तुम्ही आमच्यासाठी केलाय. तुम्ही श- पाठपुरावा करताय की आम्ही विद्यार्थ्यांसाठी कल्याणासाठी ही योजना राबवतोय, मग बंद का करताय? आज आम्ही या ठिकाणी इथं कशाचे पोलीस स्टेशन आहे इथं, याच्यासाठी आलो की परमिशन आम्हाला नाकारतायत हे लोक. प्रशासन काय म्हणजे पोलीस प्रशासन असं म्हणतं की तुम्हाला परमिशन नाहीये, म्हणजे आमचे बी राईट्स आहेत ना, विद्यार्थ्याचे राईट्स हा हे वेगळे गणले जातात, ते राईट्स आम्हाला माहित आहेत, पण परंतु त्या ठिकाणी आम्हाला ह्या ठिकाणी विरोध केला जातोय. तर ते म्हणतात कुठेतरी पॉलिटिकल प्रेशर आणलं जाते. तुमच्यावर जर पॉलिटिकल प्रेशर आणलं जाते तर मग महाराष्ट्रामध्ये ही लोकशाही आहे की हुकुमशाही आहे हा आज आम्हाला पडलेला प्रश्न आहे. देशातील सर्वोच्च डिग्री म्हणून गांधी गणली जाणारी ही पीएचडी डिग्री, ऍग्रिकल्चर आम्ही पीएचडी करत आहोत. मग इथं जर आम्हाला न्याय मिळत नसेल, इथं जर अशी वागणूक या पुण्यासारख्या शिक्षण शिक्षणाचा माहेरघर असणाऱ्या शहरामध्ये आम्हाला अशी वागणूक जर मिळत असेल तर मीडियाच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला सांगायचं की हे साफ चुकीचं आहे. शासनाने आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा आणि हा न्याय आज आम्ही म्हणजे फक्त या उद्या सकाळपर्यंत हा याची वाट पाहत आहोत. उद्या सकाळी आम्ही लॉंग मार्च काढून थेट मुंबईच्या दिशेने रवाना होत आहोत.
आम्हाला न्याय दिला नाही तर आम्ही मुंबईच्या दिशेने लॉंग मार्च काढू. सरकारने जर तुमच्या मागण्या नाही पूर्ण केल्या तर तुमचं नेक्स्ट पाऊल काय असेल?
उद्या जे आहे सोमवारी आम्ही त्या ठिकाणी पुण्यापासून थेट मंत्रालयावरती मुंबईला त्या ठिकाणी हे सर्व मुलं असतील, मुली असतील, सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी पायी चालून त्या ठिकाणी सरकारला जागवण्याचं त्या ठिकाणी काम करणार आहेत. या सर्वांचा लॉंग मार्च त्या ठिकाणी जो आक्रोश मोर्चा आहे तर तो त्या ठिकाणी मंत्रालयावरती आम्ही धडकवणार आहे. तर त्या ठिकाणी सरकारने आमची एवढीच शेवटची विनंती आहे की तो मोर्चा चालू होण्याच्या अगोदर या कमीत कमी लेकरांच्या चेहऱ्याकडे पाहून तुम्ही त्या ठिकाणी या पीएचडी संशोधकांची त्या ठिकाणी फेलोशिप बद्दल लवकरात लवकर तातडीने निर्णय घ्यावा.
फेलोशिप बद्दल तातडीने निर्णय घ्यावा. सारथी, बार्टी आणि Mahajyoti या ज्या काही संस्था आहेत यांच्या माध्यमातून जी भेट भेटणारी फेलोशिप आहे, ही फेलोशिप जर आम्हाला तात्काळ नाही भेटली आणि त्याची अं, पूर्तता नाही केली तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये किंवा उद्याच अं, मुंबईच्या दिशेने चालू असा इशारा.